संघातले हजारो लोक नाराज झाले त्यांची इच्छा होती माझ्या कुटुंबातले लोक मला न सांगता तिकडे आले होते आणि जेव्हा हे अचानकपणे असं झालं त्यावेळेस उद्रेक झाला त्याचे परिणाम ना माझ्या नाती असतील सून असेल मुली असतील आणि त्याच्यामुळे थोडंसं तो राग होता किंवा आम्हाला दोन दिवस सा अगोदर सांगितलं असतं की हे होणार नाही विश्वासात घेऊन तर हा प्रसंग आला नसता स्वार्थ अजिबात नाही मंत्रिपद मिळालं नाही म्हणून राग नाही ज्या पद्धतीने झालं आणि त्याच्यामुळे जो उद्रेक झाला सगळ्या मतदारसंघातसुद्धा तीनशे पंच्याहत्तर गाड्या इथून मला न सांगता आपलं नाव नक्की आहे टी व्हीला चाललेलं आहे पाचमध्ये आहे आणि म्हणून सगळे न सांगता नऊ नऊ तास प्रवास करून पुरंदरवरून नागपूरपर्यंत आले होते आणि त्याच्यामुळे मोठा उद्रेक त्यांचा झाला होता त्यांना समजावून कसं परत पाठवायचं ते माझं मी केलं रात्री अडीच तीन वाजेपर्यंत त्यामुळे तो होता बाकी मंत्रिपद मिळालं नाही याबद्दल अजिबात हेने उलट मला जर विश्वासात घेऊन सांगितलं असतं की तुम्हाला द्यायचं होतं पण बापू असं असं झालं मी स्वतःहून सांगितलं असतं पक्षासाठी कोणाला द्यायचं त्यांना द्या दे।